दिनांक 2 सप्टेंबर रोजी येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या सावरगाव या ठिकाणी गोरक्षकांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुका पोलिसांनी एका ट्रक वाहनाचा पाठलाग करत वाहनातील 21 गोवंशांची सुटका केली आहे. सदरची जनावरे हे सिन्नर येथून मालेगावकडे कत्तलीसाठी जात असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून या घटनेतील ट्रक व जनावरे पोलिसांनी ताब्यात घेऊन येवला शहरातील संस्कार धेनू गोशाळा, गंगा दरवाजा, येवला या ठिकाणी सोडून दिले आहेत. दरम्यान यातील एक आरोपी फरार झाला असून ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईसाठी येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस हवालदार माधव सानप, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई गणेश बागुल, सचिन दराडे आदींनी परिश्रम घेतले असून येवल्यातील गोरक्षकांची त्यांना मदत मिळाली आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.